श्री स्वामी समर्थ व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांचा मोठा प्रश्न की घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, आलेला पैसा स्थिर राहत नाही. थोडक्यात काही लोकांना एक एक दीड दीड लाख रुपये पगार असतो, पण महिन्याची शेवटची तारीख आली तर त्यांच्याजवळ पैसे शिल्लक नसतात. तर काही काही घरं असे आहेत की त्यांच्याजवळ पंधरा हजार रुपये पेमेंट आहे, त्यांची सेविंग पण होते आणि त्यांचं सर्व व्यवस्थित चालतं. असं कसं बरं शक्य आहे? त्यांच्याकडे खूप प कमी पगार आहे, ते खूप समाधानी आहेत. तर त्याचे कारण मी तुम्हाला सांगते. जेव्हाही आपला पगार होत असतो तेव्हा नव्वद टक्के लोक हे करतच नसाल. ते कोणतं? समजा आपला पगार तीस एकतीस तारखेला झाला तर काही लोक ए टी एममधून थोडी अ अमाऊंट काढून आणतात आणि दूधवाल्याला देतात, काही लाईट बिल भरतात, तर काही घरभाडे देतात. म्हणजे असे पैसे वाटत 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 घरी येत असतात. हे असं सर्वच करत असतील, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. कारण आपल्या डोक्यात तेच असतं की आता पगार झालेला आहे, हे द्यायचं ते द्यायचं, हे भरायचं ते भरायचं, हे इतकंच आपल्या डोक्यात असतं. आणि मग आपण वाटत वाटत पैसे घरी येतो. तुमचे कष्टाचे पैसे आहेत ते. देवाकडे कधीच असं मागू नका की मला खूप पैसे दे, पण देवाकडे हेच मागा की मला आलेली लक्ष्मी माझ्या घरात स्थिर राहू दे. कारण प्राप्त लक्ष्मी स्थिर राहणे हाच खूप मोठं हे आहे. देवाला एकच म्हणायचं की जी लक्ष्मी मला दिली आहे त्या ती स्थिर राहू दे. त्यात वाढ झाली तर अतिशय उत्तम, पण तिला स्थिर तरी राहू दे. पगार झाल्यावर तुम्ही लगेच पैसे वाटत वाटत घरी येत असाल तर तुमच्याकडे लक्ष्मी कशी स्थिर राहील? मला सांगा, त्या लक्ष्मीसाठी, त्या पैशांसाठी तुम्ही मंथभर महिनाभर काम केलेले असतात. तुम्हाला सांगते, तुमचा जेव्हा पगार होतो तेव्हा ती लक्ष्मी तुम्ही आधी थोडी अमाऊंट तरी काढून आणा ए टी एममधून आणि तुमच्या देवघरात ठेवा. संपूर्ण रात्रभर तुमच्या घरामध्ये ती लक्ष्मी ठेवा देवघरामध्ये.
पण आजकाल कसं झालं आहे ना, जिथं तिथं फोनपेने काम होत जातं आहे, तर आपण पैसे काढतच नाही. कॅश हा प्रकार खूप कमी झालेला आहे. सगळे ऑनलाईन पेमेंटच करतात, त्यामुळे कॅश कोणी काढतच नाही. पण तुम्हाला मी सांगते, तुम्ही पगार झाल्यानंतर थोडी रक्कम तरी कॅश काढून आणा. बघा, पैसा महिला कमवत असो की पुरुष कमवत असो, पगार झाला की तो वाटत वाटत घरी नाही यायचं. त्याला आधी घरात, आपल्या घरामध्ये ती लक्ष्मी आणायची, ती रात्रभर देवघरामध्ये ठेवायची. ते पैसे देवघरामध्ये ठेवल्यानंतर ती त्या पैशांना हळदी कुंकू अर्पण करायचे, प्रार्थना करायची की आलेली लक्ष्मी माझ्या घरात स्थिर राहू द्या, त्यामध्ये वाढ झाली तर अतिशय उत्तम, माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, अशी साधी प्रार्थना आपल्याला करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सेवा काय करायची. मी नेहमी बघत असताना की लक्ष्मी प्राप्ती कशी झाली पाहिजे, कोणते उपाय करायचे त्यामुळे लक्ष्मी स्थिर राहिली पाहिजे, तर आज तेच मी तुम्हाला सांगते. तर बघूया सेवा कोणती. एक वेळा श्रीसुक्तम फलश्रुतीसहित. तुम्ही पैसे हातात घेऊ शकतात, हातात नाही घेऊ शकले तर देवासमोर ठेवून ही सेवा तुम्ही करू शकता. श्रीसुक्तम विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाच विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदया. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. नवार्णव मंत्र ओम हैं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. कुबेर मंत्र कुबेर मंत्र ओम वैष्णवर्णाय स्वाहा. ओम श्री ओम ही श्री ही क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची. तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा आणि काय फरक पडतो नक्की बघा. तुम्हाला सांगू का, ही सेवा इतकी प्रभावी आहे ना, या सेवेचा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट अनुभव येईल म्हणजे येईल.
लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप अशी प्रभावी अशी सेवा आहे ही. ही सेवा तुम्हाला दर महिन्याला पगार झाल्यानंतर करायची आहे. पगार झाल्यानंतर तो लगेच खर्च न करता आधी त्याला देवघरामध्ये ठेवा. रात्रभर तो तसाच देवघरामध्ये ठेवा आणि सकाळी त्याला घ्या. मग तुम्हाला काय कोणाला द्यायचे हे ते नंतर तुम्ही देऊ शकतात, पण आधी ह्या सेवा करा. माझ्या खूप साऱ्या अशा महिला असतील त्या ह्या सेवा करत असतील तर त्यांना नक्कीच अनुभव आलाच असेल. जे ह्या सेवा करत नसणार तर त्यांनी करून बघा, तर फरक नक्की जाणवेल. माझं सांगायला गेलं तर मी सुद्धा ही सेवा करत असते. मी करते म्हणूनच मी तुम्हाला ती आज सांगितली आहे. मला त्याचा अनुभव आला म्हणूनच मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आली आहे. ह्या सेवा करायला काही जास्त टाईम नाही लागत. ह्या सेवा करत असताना पण सर्वात आधी दिवा लावायचा बरं का. तुम्ही तुमच्या पगार झाल्यावर असे करता का? मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसमोर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.